नमस्कार मंडळी, आज मी कुडाळाक इल्लेले. तर जाता जाता म्हाका ह्यो बोर्ड दिसलो, तर म्हटला काय आता बघूया तरी आतमध्ये जाऊन आणि तुमका पण दाखवूया म्हणून इकडे आतमध्ये इले, बघू काय आता. तर आतमध्ये इल्यार बघितले तर असे कोकणी वेगवेगळे वस्तू होते, पदार्थ होते, लाडू होते, कोकम होता. कोकम असताना आपण वापरतो होता जेवणात वगैरे, कोकम कॅन्डी, खाजा, मालवणी खाजा होता, केळ्याचे वेफर्स, परत लाकडी आपण अडाळो वापरतो ना तो होतो, टेबलाचो अडाळो असता तो पण होतो, नवीन आता इलो तो, कोकम सरबत, आंब्याचं आवळा कॅन्डी होतं, कोकम आगळ होता. असे तेल वगैरे आपण डोक्याक लावतो ना, आता पण असा विकूक ठेवलेला नाही त्यांनी. लाकडी वस्तू पण भरपूर असे काय काय थोडे थोडे होते त्यांच्याकडे ठेवलेले, पण खूप छान होते असे वस्तू. असे लाकडी चमचे, लाकडी पोळपाट लाटणं, असं ज्वेलरी बॉक्स, लाकडी ट्रे वगैरे होत असत इकडे लाकडी. खूप सुंदर असा म्हणजे खूप छान वाटला बघून, म्हटलं तुमका पण दाखवूया. हे बघा, हे पण हे तुम्ही ओळखा हे कशापासून बनवलेले आहेत वस्तू. आता मी तुमका अजून एक गोष्ट दाखवते, ती बघा ती छान आहे ती. ही बघा, ही एक ह्यो कप असा, ह्यो तुमका कशापासून बनवलो असा तसं वाटता, कमेंट करून नक्की सांगा कशापासून बनवलेलो असा तो. खूप छान असो कप हा बनवलेलो. हे पण सगळे लाकडी वस्तूच असत केलेले. ह्यो लाकडी ज्वेलरी बॉक्स असा, दागिन्यांसाठी, दागिने ठेवण्यासाठी बॉक्स केलेलो हा. इकडे लाकडी खेळणी वगैरे असत लहान मुलांका खेळण्यासाठी वगैरे. जर तुमका कोणाक घेऊन जायचे असतील तर घेऊन जाऊ शकतात. लाकडी वस्तू, लाकडी असे खेळणी वगैरे असत लहान मुलांका. पहिली सावंतवाडीतच भेटत होती, आता तुमका इथे कुडाळमध्ये सुद्धा भेटू शकतात या दुकानात. हे बघा, हे पण एक खूप सुंदर आहे. ह्या असा तर तुम्ही ओळखाच, ओळखा म्हणजे मी आता सांगते, ह्या पूर्ण नारळापासून बनवलेली ही तो शोपीस असा.
हे बघा, असे वेगवेगळे विविध प्रकारचे वस्तू तुमका बघू इकडे मिळते. हे लाकडी खेळणी. हे असे छोट्या मुलांसाठी गेम वगैरे असं ठेवलेले काय काय, म्हणजे जे डोक्यात चालना मिळून ते खेळू शकतात अशी खेळणी असत, गेम असत इकडे ठेवलेले. हे बघा, हे पण इकडे गेमच असत लहान मुलांसाठी. ह्या ठिकाण असा कुडाळमध्ये RSN हॉटेलच्या बाजू खय नायता हय असं ह्या दुकानाचं नाव असा. तर दुकानाचं नाव बघूनच आमका म्हणजे भारी वाटला, तर म्हटलं बघूया खय नाही तर हय म्हणजे काय नक्की नेमक्या, म्हणून आम्ही इलो इकडे बघू खय नाही तर हय. तुमका पण इकडे काय खरेदी करूचं असत तर नक्की येऊन भेट द्या खय नाही तर हय मध्ये. तुमका आजचो व्हिडिओ कसो वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक नक्की करा. आजचा व्हिडिओ आवडलो असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा.